जय महाराष्ट्राची एक विशेष बातमी पाहूया. राज्यातल्या मंत्रिमंडळामध्ये सध्या प्रचंड चलबिचल सुरू आहे. ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्यांच्या राजीनाम्याची मागणी सध्या विरोधकांकडून केली जाते. नेमकी कुणाला संधी मिळणार आणि कुणाला डच्चू मिळणार याबाबत तर्क वितर्क हे सुद्धा लढवले जात आहेत. पाहूया त्या संदर्भातील हा स्पेशल रिपोर्ट. राज्याच्या मंत्रिमंडळात बदल होणार? Shivsena राष्ट्रवादीच्या मंत्र्यांवर टांगती तलवार. मित्रपक्षांच्या मंत्र्यांमुळे भाजपा अडचणीत. पालिका निवडणुकांआधी सरकारचं डॅमेज कंट्रोल. गावातल्या पारापासून ते विधिमंडळातल्या कॉरिडॉरपर्यंत हे सगळे प्रश्न सध्या जोरदार चर्चेत आहेत आणि त्याला कारण आहे वादात सापडलेले मंत्री. यात पहिला नंबर आहे शिवसेनेचा, मग राष्ट्रवादीचा आणि त्यानंतर भाजपाचा. पण राजीनाम्यासाठी ज्यांची नावं आघाडीवर आहेत त्यात शिवसेनेच्या 3 तर राष्ट्रवादीच्या एका मंत्र्याचा समावेश आहे. हे मंत्री नेमके कोण आहेत ते आधी पाहूयात. पहिलं नाव आहे शिवसेनेचे संजय शिरसाट. संभाजीनगरच्या विट्स हॉटेलच्या लिलावात अनियमितता आढळल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. लिलावात एक कंत्राट शिरसाटांच्या मुलाच्या कंपनीला दिल्याचाही आरोप आहे. राजकीय दबाव वापरून कंत्राट दिल्याचा आरोप आहे. पैशाच्या बॅगसह शिरसाटांचे व्हिडिओ व्हायरल झालेत. अधिवेशन काळातही व्हिडिओमुळे सरकार अडचणीत सापडलं होतं. दुसरं नाव आहे शिवसेनेचे योगेश कदम. ठाकरे गटाच्या अनिल परबांकडून योगेश कदमांवर आरोप केले गेलेत. कोर्टाचे नियम डावलून वाळू उपसा केल्याचा आरोप केला गेलाय. योगेश कदमांनी कंत्राटदाराला धमकावल्याचाही आरोप केला गेलाय. योगेश कदमांच्या आईच्या नावावर डान्सबार आहे. सावली बारवरील धाडीत 22 मुली पकडल्याचाही आरोप आहे. तिसरं नाव आहे शिवसेनेचे भरत गोगावले. भरत गोगावलेंचा पूजा करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. भरत गोगावले अघोरी पूजा करत असल्याचा आरोप त्यांच्यावर केला गेलाय. गोगावलेंच्या या व्हिडिओवरून सरकारला अनेक सवाल विचारले गेले. चौथं नाव आहे राष्ट्रवादी Congress अजित पवार गटाचे माणिकराव कोकाटे. प्रॉपर्टी व्यवहाराबाबतच्या प्रकरणात ते दोषी आढळले. शेतकऱ्यांबाबतीत अनेक वादग्रस्त विधानं त्यांनी केली आहेत. पीक विम्याबाबत वादग्रस्त विधान त्यांचं चांगलंच गाजलं होतं. विधानसभेत रम्मी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. मित्रपक्षांच्या या मंत्र्यांमुळे भाजपाची चांगलीच अडचण झाली आहे.
गेल्या काही दिवसापासून भाजपच्या मित्रपक्षाच्या आमदार आणि मंत्र्यांकडून वेगवेगळी विधानं केली जात आहेत. या विधानांमुळे ते मंत्री, ते आमदार अडचणीत येत आहेत. मात्र यासोबतच भाजपाची सुद्धा डोकेदुखी वाढते आहे. भाजपाची डोकेदुखी मित्रपक्षांमुळे वाढते का, याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना आम्ही विचारलं, मात्र त्यांनी अगदी दुसरा विषय काढत या प्रश्नाला, या विषयाला बगल देण्याचा प्रयत्न केला.
बीडच्या संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीवरून विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं. अखेर धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. त्यानंतर आणखी मंत्र्यांचे कारनामे समोर आलेत. शिवाय आमदारांनी त्यांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेल्या हाणामाऱ्या यामुळेही भाजपाची अडचण होतीये.
त्या बाबतीमध्ये मला वाटतं माननीय देवेंद्रजी आमचे मुख्यमंत्री आहेत, ते निर्णय घेऊ शकतील. अजितदादा आहेत, ते त्यांचे नेते आहेत. आता काय खरं काय खोटं याबद्दल त्यांचं म्हणणं की ते चुकीचं आहे काय ते तपासलं जाईल. ते मला वाटतं त्या संदर्भामध्ये आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, अजितदादा गटाचे ते आहेत, ते या बाबतीमध्ये योग्य निर्णय घेतील.
आरोप झालेल्या मंत्र्यांना लगेचच मंत्रिमंडळातून काढण्याचा निर्णय सरकारसाठी सोपा असणार नाहीये. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना तर असा निर्णय हा नेमका काय परिणाम करेल याची पूर्ण चाचपणी केल्याशिवाय पुढे पाऊल टाकणं सरकारला शक्यच होणार नाहीये. गेल्या काही दिवसांपासून राज्यात आणि दिल्लीत सुरू असलेल्या बैठका बहुधा सरकारची हीच अडचण स्पष्ट करतायत. Pankaj Dalvi, Jai Maharashtra news, Mumbai.